तो हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन vlog मध्ये. तर हे vlog आहे, मी पुण्यात आलतो तवाचा, आणि म्हणजे आहे तवाचा. तर आता जायचं आहे देहू मंदिरात पाया पडायला. ओके, माग पाहू शकता तुम्ही, मस्त नजारा आहे इथून. तर त्याच्यासाठीच जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. म्हणलं मग तुम्हाला सेपरेटली दाखवू आपण या vlog मध्ये. तर vlog बघत राहा आणि व्हिडिओला तो लाईक करा. तर चला मग निघूया, पण रात्रीचा टाइम होत आलेला आहे. तर हो काही वातावरण बघू शकता. तिथं एक मंदिर लय बाहेर दिसतंय, पण आता त्या मंदिराला जायची लय इच्छा आहे माझी, नंतर कधी जाऊ आपण. नदी पहा ना, बघा ना किती भारी वाटत आहे. सूर्य बी मावळत आलेला आहे. तर मग काकांची कार इथं लावून आता निघालेला आहोत. तर हे देहूची एंट्री पॉइंट, इथून जायचं माझा देहू देवस्थान. तर इथं खरेदी करायला भरपूर आहे.
गर्दी असली तर लांबून जातो.
संत तुकाराम नाही, sant Tukaram Maharaj संस्थान. तर मी फर्स्ट टाइम आलेलो आहे इथं देहूला. आता मग दर्शन करायला जाऊ आपण मधात. आणि लेट बी होत आहे मेन म्हणजे तर आम्हाला इथून जायला अडीच तीन तीन तास लागन हा जवळपास. तर चला तवशिक दर्शन करून घेऊया. आता किती लेट झालं तर काय, दर्शन करायला तर आलो. तर मग आता मधात जाऊ आपण. इकडं तुकाराम महाराजांचं घर वगैरे घर होतं पहिले, अजून बी आहे तिकडं. तर चला मग आता मधात जाऊया. आई आहे माझ्यासोबत आणि ताई पण आहे. हा, भरपूर गर्दी दिसत आहे. नाही ना गर्दी? आमची प्राची जाईल मधात आता. प्राची इकडं बघ. ए
इकडं.
का बघा कशी झाल्या गंध लिहून. तर मधात कीर्तन भजन चालूच आहे.
ते देवाची पालखी, पाया पडा चला सर्वजण. देवाला टाकले लोक भाविकांनी आणि त्याच्यात एक रुपयाची नोट पाहू शकता हो दोघं. एक रुपयाची नोट लई दिवसानंतर बघायला पाहायला पाहायला भेटली. काय काय नाही होत. रा राम मंदिरात आलेलो होता आता, तिथले दर्शन झाले आमचे राम मंदिराचे दर्शन करण्यासाठी. तर देवाचे दर्शन झाले अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे. तर आता बाहेर जाऊन थोडंसं बाहेरचं पाहू आपण. हा, गर्दी नसल्यामुळे चांगलं झालं, सर्वात चांगलं. तर तर मंदिराचं हे इकडे इकडे प्राची, तर इथून कसं दिसतंय खाली नदी पहा. अख्खी देवाच्या ह्याच्यावर डिझाईन सर्वच काही केलेलं आहे, पाहायला भरपूर मजा येते. पण तुकाराम महाराजांचे बी मंदिराचे दर्शन झालेले आहेत. मधात तर आपण गेलाच होता. आणि रात्रीच्या टायमाची मजाच अलग आहे बघण्याच्या मंदिराला. संत तुकाराम महाराजांचे हस्तलेखन अभंग गाथा इथं आहे.
त्यांच्या त्या महाराजांनी लिहिलेले अभंग समजला का?
हा, समजलं समजलं. अरे बाई, प्राची लपून बसायला लागली, अवघड आहे.
हा, पड पड पाया पड. तर दर्शन झाले चांगल्या प्रकारे आणि sant Tukaram महाराजांची गाथा पाहिली, मंदिराचे दर्शन घेतले पहिले बार. आणि आज गर्दी नव्हती ते सर्वात चांगलं झालं. काकून भरपूर काही सांगितलं मला, काय काय असते काय काय नाही, गाथा आहे ते मला तेवढं काही माहित नव्हतं. काकू इथंच राहत असल्यामुळे काकू भरपूर काही माहिती झाली. मंदिराचा परिसर
तीन एप्रिलला.
नादातून बी असंच आहे, देव जवळून पाहिला तर. त्याच्या नादात दोन शब्द ऐकले त्या काकांचे, दोघं दोघं ते बसले त्यांचे, तुमच्या म्हणजे तुमच्या कष्टासाठी. तर आईन ते तवशी खेळ भांडी घेत आहेत. तवर्षी आपण इकडे खालचा नजारा बघू, भारी नजारा आहे. हा चल चला मग खाली जाऊया आपण. आणखी आता घरी जायचं आहे मेन म्हणजे तर त्याच्यात आती घाई, वरून रात्र होत आहे. नजारा बघा ना कसा आहे. हो आमची कार तिथं लावलेली आहे, ती तू तिथं जायचं आता मला वापस जाण्यासाठी. हो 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 कसला नजारा दिसत आहे. तुम्ही या एकशे एक टक्का रात्रीच्या टायमाला भारी नजारा दिसन तुम्हाला. तर मस्तपैकी दर्शन झालेले आहेत. मस्तपैकी पहिली बार दर्शन घेतले मी संत तुकाराम महाराजांची गाथा पाहिली. म्हणजे गाथा पाहणं म्हणजे लई दिवसानंतर पाहिली, आलीच पहिल्या बार, लई दिवसाचा तर संबंधच नाही. वरून हे नजारा पाहायचं म्हणल्यास टायमिंगच लागते, एवढी टायमिंग मिळून येऊन मला वाटलं नव्हतं कधी असं. तर आता इथून जायचं होतं डायरेक्ट घरी, पण काकू म्हणल्या चला मग देहूलाच जाऊन येऊ. म्हणजे मला बी समजलं नाही पहिल्यांदा देहूलाच जायचं, पण नंतर समजलं हां देहूलाच झाला. मी म्हणलं ते एक चांगलं झालं की तुम्हाला बी दाखवतो मी मी पाहून घेतो पहिली बार कसं आहे देव. तर मग हे vlog कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच एका vlogमध्ये बघायला. ओके, आपण खास कर आत्ता लई झालं, एक दोन महिने परीक्षा राहत्यान चालू, वरून जायचे आता तिरुपतीला, तो बी vlog येणार आहेत कंटिन्यू, ते पाहायला विसरू नका. आणि आपल्याला पुणे एक्सप्लोअर करायचं अख्खं पुणे उन्हाळ्याच्या टायमाला. इकडं काकूकडं बी आपण त्या टायमाला इथले सर्व सर्व काही आपण एक्सप्लोअर करू. तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, मग भेटूया उद्याच्या एका नवीन vlog. तर इकडं आलो मी वापस रिटर्न जाण्यासाठी.
कार पाहिजे तेवढं, जसं तुम्हाला म्हणलंच होतं, बोललोच होतं. ते दोघं तिथं जाऊन आलो आपण.